नाथपंथी डवरी गोसावी समाजातर्फे गुरुवारी तुळजापूर वेस येथील काळभैरवनाथ मंदिरात श्री दत्त जयंती सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. हा सोहळा समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र देवगण, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रेवणनाथ चव्हाण, जागरण गोंधळ अध्यक्ष सौदागर देवगण, उत्सव अध्यक्ष विजय वंजारी, खजिनदार वैजीनाथ देवगण यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माजी पालिका सभागृह नेता सुरेश अण्णा पाटील, माजी उपमहापौर नाना काळे, माजी नगरसेवक विनायक विटकर, भावी नगरसेवक गौतम कसबे, माजी नगरसेवक अनंत जाधव, माजी नगरसेविका लता फुटाणे, समाजसेवक श्रीकांत घाडगे, समाजसेवक बिज्जू प्रधाने, भावी नगरसेविका प्रिया बसवंती, बाळासाहेब आळसंदे, समाजसेवक गणेश साखरे, सूरज पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. श्री दत्त जयंती निमित्त मंदिरात कालभैरवाष्टकम पठण, महापूजा, महाआरती आदी धार्मिक विधी पार पडले. त्यानंतर भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला.
या डवराच्या नाद, या डवराच्या नाद जसा अंबर भरला. नाथा जय देव जय देव भैरवा जय भैरवनाथा देवा जय सिद्धनाथा. आरती वाळू मने भाव वाळू नाथा सर्व शिवलिंगा नाथा जय देव जय देव. उत्तरेचा देव हा दक्षिणेशी आला, दक्षिण माता जगेश्वरीचं, देवाच्या सोनारीचं. नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. देवा जय सिद्धनाथा. आरती वाळू मने भाव वाळू नाथा. सुंदर नैना दास रामाचा वटपाये सरणा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय.
<laughs>
मिलिंद वाढवणे देवा घडो तुझी भक्ती, देवा घडो तुझी भक्ती. भगीरथी मुळशी हिमाचलवासी, न लगे भक्ता दुर्जन सवासी, वारील केदार करवीरापाशी, रत्नागिरीवर शोभे कैवल्या राशी. जय देवा जय देवा जय श्री केदारा, दासा संकट वारा भोगती वारा. जय देव जय देव. उत्तरेचा देव दक्षिणी आला, दक्षिण
या सोहळ्यात महिला भगिनींनी गळ्यात परिधान केलेला पिवळा शेला सर्वांचा लक्षवेधक ठरला. यंदाचा श्री दत्त जयंती सोहळा हा दुर्मिळ महायोग असून दत्त महाराजांच्या आराधनेने माणसाच्या जीवनात सुख, शांती, समाधान मिळून प्रगती होते, अशी माहिती जागरण गोंधळ सेनेचे अध्यक्ष सौदागर देवगण यांनी दिली.
काळभैरव मंदिर येथे दत्त जयंतीच्या निमित्तानं साजरा करण्यात येत आहे. काळभैरवाष्टकाचं महत्त्व असं आहे, काळभैरवाष्टक हे साक्षात शिवानं वतलेलं अष्टक आहे. त्याचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि या काळभैरवाष्टकाच्या पठणाने आपल्यातील दैन्य, रोग दूर होण्याला तर मदत होतेच होते, त्याचप्रमाणे भूतबाधा, पिशाचबाधा, तंत्रविद्या यासुद्धा त्या ठिकाणी तुमच्या आयुष्यातून कायमच्या निघून जातात. आणि ज्या ठिकाणी काळभैरव अष्टकाचं पठण होतं तिथं साक्षात काळभैरवांचा वास राहतो, असं या काळभैरव अष्टकाचं महत्त्व आहे. आणि आज दत्त जयंती गुरुवार हा योगायोग त्या ठिकाणी साधून अखिल भारतीय त्या ठिकाणी नाथपंथी डवरी गोसावी समाजाच्या वतीनं या ठिकाणी सामूहिक काळभैरवाष्टक पठण या ठिकाणी ठेवण्यात आलं. आज या ठिकाणी काळभैरवाष्टकाच्या निमित्तानं नाथपंथी डवरी गोसावी समाजातील बहुसंख्य महिला या ठिकाणी उपस्थित होत्या आणि अत्यंत हर्षोल्लासानं या ठिकाणी काळभैरवाष्टकाचं पठण त्यांनी केलं. त्यांच्या जीवनातील अडीअडचणी दूर होऊन श्री काळभैरवनाथांचा कृपाआशीर्वाद त्यांच्यावर, त्यांच्या घरावर कायमस्वरूपी राहावा ही काळभैरवांच्या चरणी प्रार्थना करतो.
श्री दत्त जयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी महेश पवार, अमोल पवार, जयश्री देवगण, सुरेखा पवार, अंजली चव्हाण, शोभा वंजारी, जनार्दन देवगण, मोहिनी पवार, सुवर्णा देवगण, योगिता भंडारे, सविता भंडारे, रामेश्वरी चव्हाण यांनी मोलाचे योगदान दिले. यावेळी भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.